मी निकिता भावटे, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. विकास कामांची स्पर्धा निर्माण करून ऐनपूर गावाचा शाश्वत विकास करा, भाऊसाहेब अकलाडे यांचे प्रतिपादन. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी संपूर्ण राज्यात दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्याची घोषणा केली. त्याचाच एक भागाचा जळगाव जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब अकलाडे व रावेर पंचायत समिती गटविकास अधिकारी विजय मेढे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच किशोर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रावेर तालुक्यातील ऐनपूर गावात शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यासाठी गाव पातळीवर केलेल्या नियोजनाची माहिती ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत शिलाताई आरतायडे यांनी आपल्या प्रास्ताविकातून करून दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल असेकर यांनी केले. यावेळी विस्तार अधिकारी अडांगडे, तालुका सहाय्यक कृषी अधिकारी शेखर वाघ, ऐनपूर महाविद्यालयाचे प्राचार्य जे बी अंजने, अंगणवाडी पर्यवेक्षिका सुनीता पाटील तसेच तंटामुक्त समितीचे अध्यक्ष काशीनाथ महाजन, माजी जिल्हा परिषद सदस्य विकास अवसरमल, त्याचप्रमाणे मंडळ अधिकारी तलाठी शरद सूर्यवंशी, मुख्याध्यापक कैलास घवलाने, ग्रामपंचायत सदस्य अनिल जैतकर, मुस्तफा खान, रंजना कोळी, अनिता जैतकर, दीपाली महाजन, दीपाली पाटील, त्याचप्रमाणे विविध सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी व गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Snow Music Studio.